Okay student, listen carefully. Join the same words with a line. सारखे शब्द रेघेने जोडा. ओके बालमित्रांनो, या ठिकाणी चित्र देण्यात आलेले आहेत. त्या चित्रांचं नाव त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. ते तुम्हाला सारख्या शब्दाच्या जोड्या या ठिकाणी लावायच्या आहेत. फर्स्ट पहा, ओके, डॉग. डॉग हा शब्द इथं कुठं आहे पहा, बरोबर. Join the same word, dog, dog. Okay, next fish, fish. Okay, man, man. Net, net. Okay, तर पहा सारखे शब्द आपण जोडलेले आहेत. Next, join the same letters with a line. सारखी अक्षरे रेघेने जोडा. पहा बालमित्रांनो, पहिलं अक्षर कोणतं आहे? टी. या ठिकाणी टी कुठं आहे पहा, बरोबर. आता टीला टी जोडा, टी. ओके, नेक्स्ट सी, सीला सी जोडा, C. Okay, D, D. A, A. F, F. P, P. M, M. N, N. B, B. Okay बालमित्रांनो, तुम्हाला जरी अक्षरे वाचता आले नाही तर सारखी अक्षरे तुम्हाला फक्त रेघेने जोडायची आहेत. Okay, next, spot the letters in the words, join the same letters. बालमित्रांनो, या ठिकाणी पाहायचं आहे लेटर म्हणजे अक्षर दिलेल्या शब्दामध्ये शोधायचे आहेत. दिलेले अक्षर दिलेल्या शब्दात शोधा, सारखी अक्षरे जोडा. ओके, फर्स्ट पहा कोणतं लेटर दिलंय? डी. Okay, D. आता पुढील सर्व शब्दामध्ये डी कुठं आहे त्याला आपण हे जोडूयात. D, D D D D D. Okay, next letter F. आता एफ कुठं कुठं आहे ते पहा आणि त्याला जोडूयात. F F F F F F. Okay, next M M M M M M. Okay, next N N N N N N N. Okay, पहा बालमित्रांनो, डी एफ एम एन ही अक्षरे आपण जोडलेली आहेत. ओके, पुढे पहा. Read the name of the letter. अक्षराचे नाव वाचा. या ठिकाणी पहिलं चित्र दिले dog, dog, D D, dog, D D. Okay, तर बालमित्रांनो डी चा साऊंड आहे ड ड. Okay, next picture fish, fish, F F F, fish fish, F. एफचा sound आहे फ, फिश फ. Okay, next man man man, M M M. एमचा sound आहे मॅन म, मॅन म. Okay, net, N N N. एनचा sound आहे नेट न न न. ओके बालमित्रांनो, पुढे पहा. Trace the letter with your finger. Trace it with a pencil. Copy the letter in your notebook. तर बालमित्रांनो, अक्षर बोटाने गिरवा, पेन्सिलीने गिरवा, तुमच्या वहीत पाहून लिहा. तर ही अक्षरे पहा आणि तुमच्या वहीत लिहा. पहा, आधी अर्ध सर्कल काढा, त्याला स्ट्रेट लाईन काढा. D D D, F F F, M M M, N N N. बालमित्रांनो, D F M N कशा पद्धतीने लिहायचं व्यवस्थित पहा. आणि चार रेघी वहीत लिहित असताना कोणत्या रेषेत डी लिहायचं, कोणत्या रेषेत एफ लिहायचं, एम कुठे लिहायचं, एन कुठे लिहायचं लक्षपूर्वक पहा आणि तुमच्या वहीत त्याच नियमानुसार लिहा. Okay, next, draw the letter in the air. Draw it with a finger on your friend, back of your friend. तर बालमित्रांनो, हवेत अक्षरं काढा, तुमच्या मित्राच्या मैत्रिणीच्या पाठीवर बोटाने काढा. तर तुम्ही खेळ खेळत असताना हवेत पाहायचं, D F M N हे काढू शकता. ओके, तर D F M N या अक्षरांचा लिहिण्याचा भरपूर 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 सराव करा. ओके.